एक महत्त्वाची बातमी आहे, अटल सेतूकडे जाणारा शिवडी इथला रस्ता खचलेला आहे. अटल सेतूकडे जाणाऱ्या रस्त्याला वीस फुटाचा खड्डा पडलेला आहे. तर या रस्त्यावर पडलेल्या या खड्ड्याच्या बाजूला आता सध्या पोलिसांनी बॅरिकेटिंग केलेलं आहे. ही दृश्य आपण पाहतोय. अटल सेतूकडे जाणारा शिवडी मधला रस्ता हा खचलेला आहे. इथे वीस फुटाचा खड्डा इथे पडलेला आहे. या रस्त्याला सध्या पोलिसांनी बॅरिकेटिंग केलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, मोठा खड्डा पडलेला आहे वीस फुटाचा, काय नेमके अपडेट्स मिळत आहेत?
अटल सेतूकडे जाणारा शिवडीकडचा जो रस्ता आहे, जो उड्डाणपुलाच्या खाली आहे, त्या अटल सेतूकडे जाणारा रस्त्याला एक भला मोठा खड्डा पडलेला आहे. या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्याच्या बाजूला पोलिसांकडून आता बॅरिकेटिंग सुद्धा केलं जात आहे. स्थानिक प्रशासन सुद्धा त्या ठिकाणी पोहोचत आहे. अटल सेतू हा खरं तर खूप महत्वाचा उड्डाणपूल, अर्थातच Mumbai शिवडी न्हावाशेवा मार्ग म्हणून तो ओळखला जातो आणि थेट पनवेल रायगडला तो जोडतो. मात्र या रस्त्याकडे जाणारा जो अंतर्गत शिवडीच्या भागातील रस्ता आहे त्या भागामध्ये हा भला मोठा खड्डा पडलेला आहे. त्यामुळे आता तातडीने या खड्ड्याला भरण्याची आणि पुढची कार्यवाही करण्याची पावलं प्रशासनाकडून टाकली जात आहेत. सध्या पोलिसांकडून या बाजूला बॅरिकेटिंग करण्यात आलं.
धन्यवाद मनश्री दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.